आत्ता मी तुम्हाला अळूवडीचं अळू आणि भाजीचं अळू यातला फरक कसा ओळखायचा ते दाखवणार आहे. हे जे अळू आहे हे आहे भाजीचं. याची जी पानं आहेत ही जर पाहिली तर याचा जो देठ आहे हा देठ हा असा पानाच्या मध्ये असतो. हे पान संपूर्ण आहे बघा इथपर्यंत, हे पान असं संपूर्ण आहे आणि जो देठ आहे तो मधून आहे देठ. हे बघा, या अळूला खाज असते आणि त्यामुळे याची भाजी करताना याच्यामध्ये चिंचेचं पाणी घातलं की त्याचा जो खाज आहे कॅल्शियम ऑक्झॅलेटच्या स्फटिकांमुळे याला खाज येते, ती खाज निघून जाते. ते स्फटिक आंबट याच्यामध्ये आमलामध्ये विरघळून जातात आणि भाजीला खाज येत नाही. आणि जे अळूवडीचं अळू असतं याला खाज जवळजवळ नसते, याला दूध अळू असं सुद्धा म्हणतात. याची जर तुम्ही पानं बघितलीत तरी बघा ही अशी इथे देठ आहे, तो पानाची जिथून सुरुवात होते त्याच ठिकाणी देठ आहे. हे अळू आहे, हे आहे अळूवडीचं अळू. आणि हे भाजीचं अळू. हे अळू भाजीसाठी वापरतात, याचं कारण हे शिजल्यानंतर छान मिळून येतं. समजा आपण याच्याऐवजी या अळूवडीच्या अळूची भाजी केली तर ही भाजी तितकीशी मिळून येत नाही, थोडीशी चोथा पाणी असं वेगवेगळी होते. म्हणजे भाजी याची केली तरीसुद्धा चांगली लागते. खूप कोवळी पानं घेतली तर अळूवडीच्या अळवाचीही भाजी होते, पण भाजीच्या अळूची अळूवडी मात्र चांगली होत नाही, त्याला खाज येते.